आज दिनांक 17 सप्टेंबर 2022 वार शनिवार रोजी श्री संचारेश्वर प्राथमिक विद्यालय jintur या संस्कार केंद्रात मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून श्री महालिंग आप्पा कुरे तसेच प्रमुख पाहुणे श्री राजाभाऊ नगरकर, श्री सचिन रायपत्रिवार, श्री वसंतराव पुराणिक, श्री सुरेशराव ठोंबरे, प्रसाद खरेडेकर, श्री सुरेश अन्नदाते यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजनाने करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री सुरेश अन्नदाते सरांनी केले. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाची माहिती श्री शिवाजी समोसे यांनी विद्यार्थ्यांना सांगितली. इयत्ता सातवीतील विद्यार्थ्यांनी पर्यावरण संरक्षक प्लास्टिक मुक्त नाटिकेचे सादरीकरण केले. या नाटिकेतून प्लास्टिकच्या वापरामुळे सजीवावर कसे दुष्परिणाम होतात हे या नाटिकेतून कुमारी सानिका हाके, खुशी दुबे, राधिका घुगे, समृद्धी पेनुरकर, चिरंजीव कार्तिक जमरे, अथर्व कानडे, ओमप्रकाश रेणके, साई बुलबुले, आशिष जाधव, आदित्य दुधवडे या विद्यार्थ्यांनी नाटिकेतून छान संदेश दिला. या नाटिकेसाठी विज्ञान शिक्षक श्री किरण नाईक यांनी मार्गदर्शन केले. प्रतीक दहिफळे या विद्यार्थ्याने वाढदिवसानिमित्त एक रोपटे भेट दिले. तेच रोपटे संस्कार केंद्राच्या रौप्य महोत्सवानिमित्त मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती विजयमाला फड तसेच आभार प्रदर्शन श्रीमती रुपाली सोनसळे यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिवाजी समोसे, किरण नाईक, संजय गायकवाड, बाळासाहेब ठोंबरे, दत्ता राठोड, उषा खराबे, दीपाली देशपांडे, मोनिका घोडगे, रानूबाई सुग्रामकर या शिक्षकांनी प्रयत्न केले.